आता खरेदीविषयी सांगा ना, कुठली खरेदी आहे?
खरेदी आपण म्हशावर घेतलेला आहे, पण पप्पाने घेतलेला आहे का. पप्पा म्हणजे पलवाटी नव्हता घेतला, पप्पा बोलता हा बैल रॅगीड आहे, याला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. तो बैल थोडा मिस्टेक मध्ये होता, तर आपण बघितली त्याची मिस्टेक आणि काढली मिस्टेक आणि बैल मस्त रुटीनला लागला.
पहिला फेरा कुठं टाकला होता मग त्याचा?
आपल्या गावातच असं.
तर तुम्ही म्हशावरनं आणला, तुम्ही सांगितलं आधी, म्हणजे बैलगाडीला पलवायचा विचार होता का त्याला झुंपायचा?
नाही, बैलगाडी नाही, असं शो म्हणजे शो साठी आणलेला पप्पांनी. आता फेरा आम्ही एकही फेरा न मारता डायरेक्ट शर्तीच करतो.
डायरेक्ट शर्ती करता.
फेरा म्हणजे मारलाच नाही. आता 2 वर्षात तिथून बैल रुटीनला लागले, तिथून फेरा मारलाच नाही.
पेरा मंडळी समोर तुम्ही बघू शकता चांगला असा गुलाल घेणारा लक्की. आता लक्कीची आपण माहिती करूया. दादा नमस्कार, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव राहुल पंडित पाटील. लकी बैल हा यशवंत अनंत पाटील चिंचवली यांच्या नावाने पलते. आज सुंदरशी गाडी झाली सच्चाबाईच्या विरुद्ध. म्हणजे आपला बैल लपून होता न तिकडं सच्चाबाई लपून होता, तिकडं सच्चाबाई निघाला. तर आम्हाला माहीत होता ही गाडी व्हायलाच पाहिजे, कारण का बदल्याची गाडी होती ती. आणि आम्हाला माहीत आहे, आमच्या बैलावर विश्वास होता, बैल आपला 100% गुलाल घेणार. तर आपला बैल लपूनच होता, लास्टपर्यंत कोणाला माहीत नव्हता. आणि आपला बैल जेव्हा टाकला येतला तेव्हा ते मित्र होतं 2-3, ते बघित राहिलं, कारण आपली गाडी झालेली होती मैत्रीपूर्ण. आता डबल बैल कारला आपण.
बरोबर आहे. पुन्हा एकदा सांगा ना, गाडी बॅनरवर कुठली जमलेली होती?
गाडी आपण एक याचा मित्र होता एक RSचा, तर आपण त्याचा बैल म्हणजे बॅनर सोडलेला होता शिवराजचा, वडवली अंबरनाथचा शिवराज होता, त्याचा बॅनर सोडलेला ना. त्याला जॉन्सन असा एक बैल होता, त्याचीच गाडी लपली, गाडी झालती त्याची. तर आपला बैल लपून होता म्हणजे तर आपण लपून काढला.
बरोबर आहे. आणि त्या साईडला कुठली जोडी होती?
त्या इटला सच्चा बाई लपून निघला आणि जॉन्सन त्या बॅनरवर जमलेली.
बॅनरवर अशी गाडी म्हणजे जॉन्सन आणि शिवराज ही गाडी बॅनरवर जमली होती.
शिवराज ही गाडी बॅनरवर जमलेली, एक एक बैल
बरोबर आहे. आता दोन्ही सच्चाबाई आणि तुमचा लक्की ही दोन्ही लपून होती बैला.
लपून होती.
आता गाडी जशी आता मैदानात आली, किती दिवसाआधी गाडी जमली ती?
ही गाडी कालच रात्री जमलेली, 8:30च्या दरम्यान गाडी जमलेली रात्री कालच.
रात्री 8:30च्या दरम्यान गाडी जमली होती.
हां,
बरोबर आहे. आता ड्रायव्हर कोण बसवला गुलाल मिळवलाय तर?
आपला ड्रायव्हर घरचाच ड्रायव्हर, म्हणजे आपलं 2 ड्रायव्हर आहेत. आपण अरुण ड्रायव्हरला पण बसवतो आणि Bhaskar driver, continue Bhaskar driver असतो जास्त करून.
आज कोणी पलवली?
भास्कर ड्रायव्हर.
आज भास्करने पलवली गाडी.
हां,
आणि कशी पळाली गाडी? पहिल्यांदा पहिला जुलून आलता का?
हा पहिल्यांदा पेरा दिला होता.
आणि फोन केला होता का याई?
नाही, RSचा मित्र होता, RSला फोन आलता, बाबा असा असा बैल. RSनी लगेच कॉन्टॅक्ट माझ्याशी केला, भाऊंशी केला. तर RSला बोलतं कसा बैल चांगला आहे, बोलतं द्यायचं का? मी म्हटलं बिंदास दे, तुझ्या विश्वासावर. मी बैल देऊन टाकला.
बरोबर आहे. पण आता तुम्ही सुरुवातीला शब्द सांगितला कुठेतरी बदल्याची गाडी, पण आता आपल्या मुंबईचा हा
बदल्याची गाडी म्हणजे मैत्रीपूर्ण झाली गाडी. पिन आम्हाला त्यावेळी टाकली, पण आपली गाडी काही कारणास्तव बाहेर गेलेली तेव्हा, पण शहरात मोठी होती गाडी, बाहेर न जाता नसती गेली असती ना, मग गाडी आपली समाजली असती कशी पलते ती.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी पुन्हा संधी मिळाली तुम्हाला गाडी.
पुन्हा संधी मिळाली आम्हाला.
काय बोलाल त्यांच्याविषयी संधी दिली त्याबद्दल?
नाही, आपला श्रीकांत जोशी तो आता दादा तो वळखीचा आहे, त्यांनी आपला 2-3 वेळा फोन पिन केला होता, बोललं लकी आतून पळेल का? मी म्हटलं दादा लकी आतून नाही टाकला आम्ही, पण आम्ही बैल 4 गांधी पळवलेला आहे. तर श्रीकांत दादा बोलला चालेल, तसं वांधं नाही.
तर मध्ये आमचा बोलणं झाला होता.
बरोबर आहे. आता लक्कीची मला माहिती द्या ना, लक्कीची गाडी कुठल्या नावाने पळते आणि कुठल्या गावचा आहे लक्की?
लकी हा चिंचवली गावचा आहे, मलंगगड चिंचवली ना यशवंत अनंत पाटील चिंचवली या नावान पलते गाडी.
का मलंगगड चिंचवली. मलंगगड चिंचवली, बरोबर. या नावाने पळते. आता किती वर्ष आली लक्की दावणीला आहे?
आता 2 वर्ष होतील पुढच्या महिन्यात जानेवारीमध्ये
जानेवारीमध्ये 2 वर्ष कंप्लीट होतील घरी आलेला.
कंप्लीट होतील. 24 जानेवारी 2023 24.
बरोबर आहे. आता खरेदीविषयी सांगा ना, कुठली खरेदी आहे?
खरेदी आपण म्हशावर घेतलेला आहे, पण पप्पाने घेतलेला आहे का. पप्पा म्हणजे पलवाटी नव्हता घेतला, पप्पा बोलता हा बैल रॅगीड आहे, याला घ्यायचं म्हणजे घ्यायचाच. तर पप्पाने मला व्हिडिओ पाठवलं, बोलता हा बैल आहे, बोलतं कसा वाटतंय. मी बोलतो पप्पा घेऊन टाक. तर पप्पाने म्हशावरती घेऊन टाकला.
आता म्हशीची खरेदी आहे, मला वाटतं एकदम साधीच खरेदी असेल, काय बोला कितीची खरेदी आहे?
खरेदी तर साधीच आहे, पण पैसा उचल सामना.
पैसा वसूल झाला. आता 2 वर्ष झाली पळतोय, किती गाड्या झाल्या आता कंटिन्यू त्याच्या?
2 वर्ष कंटिन्यू. आता कंटिन्यू बैल गुलालातच आहे. खाली आता झेंडाची गाडी झाली तेव्हा खाली एक गुलाल पडलेला आपला. ती गाडी बी मोठी होती, पण काही कारणास्तव आपला बैल थोडा कमी चालला, त्याच्यामुळं गाडी पडली.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी बघा बरेचसे गाडा मालक आता मान्य करतात की आमचा बैल पण कमी पळाला का, तर हे मान्य केल्यानंतर अजून समोरच्या बैलाची पण कुठेतरी एक चांगली चर्चा होते.
चर्चा होती.
आता जो खेळ चालला आहे, आता तुम्ही बघितला आजचा अवसरण्याचा खेळ, मागच्या मैदानात पण त्यांनी नियम दाखवले ते की 1 ते 10च्या लॉट, म्हणजे जसं आता गटाच्या गाड्या सुटतात ना वरती, तसेच आता ते 10च्या प्रमाणे लॉट जातात.
हां हां,
काय बोलाल?
यो नियम चांगलाच केला त्यांनी. काल वरती टाइम लागला तरी जमेल, कालती टाइम लागता काम नाही. कालती कमसे कम 10 ते 15 मिनिटांत गाडी सुटून जाते. एक नंबर.
म्हणजे कुठल्या तर बैलांना पण त्रास नको.
बैलांना त्रास नाही ना. कालती जे पण आहेत धारावीराला त्यांना त्रास नाही, लगेच बैल वरती येते.
आता लक्कीची अजून माहिती द्या मला. आता तुम्ही म्हशावरनं आणला, तुम्ही सांगितलं आधी म्हणजे बैलगाडीला पळवायचा विचार होता का त्याला झुंपायचा?
नाही बैलगाडी नाही, असं शो म्हणजे शो साठी आणलेला पप्पांनी. तर आम्ही असंच बैलगाडीला लेकरा एकला ट्राय मारतो, तर तो बैल थोडा मिस्टेकमध्ये होता, तर आपण बघितली त्याची मिस्टेक आणि काढली मिस्टेक आणि बैल मस्त रुटीनला लागला.
पहिला फेरा कुठं टाकला होता मग त्याचा?
आपल्या गावातच असं झुपाचो आम्ही. भावच होता, भाऊसना मी न्यायचो, दोघं जण न्यायचो आणि झुपून चालून आणायचो. तर 2-3 वाल्या उसटण्यावर आणायचो, फेरं विरं मारायचो. घरचीच गाडी बोलून घरचा बैल होता एक, त्याच्याने टाकायचो आणि 2-3 वाल्या मस्त फेरं शरद फेरा मारला. आता फेरा आम्ही एकही फेरा न मारता डायरेक्ट शर्तीच करतो.
डायरेक्ट शर्ती करता,
फेरा म्हणजे मारलाच नाही. आता 2 वर्षात तिथून बैल रुटीनला लागले, तिथून फेरा मारलाच नाही.
फेरा नाही, कंटिन्यू गुलाल म्हणजे पलवायचाच.
कंटिन्यू बैल. हा पावसाळ्यात पण कंटिन्यू गुलालत राहिले.
आता अंदाजे किती 2 वर्षामध्ये गुलाला झाली तरी पण?
सांगता येत नाही, कारण का 100च्या आसपासच असं म्हणजे परत गेला असतं काही बी.
100च्या आसपास झाली, 100च्या आसपास झाली.
हा
आता मग देखरेख आणि पहिली गाडी कुठं तुम्ही जमवली आणि पहिला गुलाल कुठं घेतला? कारण तुम्ही म्हशावरनं
पहिली माझा अंदाज पहिली गाडी बोनिली झाली होती ना, सामनीचीच गाडी होती, काकडवालची गाडी होती. तर गाडी पण जमत नव्हती ना, आम्हाला तसा म्हणजे अंदाज नव्हता, म्हणजे तेव्हा आम्ही नवीन होतो या बैलाच्या.
तर गाडी अशी मजाकमध्ये जमवली तर ती तशी भरपूर अंतर दिला होता लकीने. तेव्हा समजलं आम्हाला काहीतरी बैल करून दाखवीन आपल्याला पुरं.
बरोबर आहे. आता बाबा येतात का मग ज्या वेळेला बाबांनी चॉईस केली?
बाबा डेली असतात. बाबाचा कसा आता भट्टीचा बिन काम चालू आहे ना, मग त्याच्यामुळं भट्टी बिन आपला पोटबल बिन बघायला पाहिजे ना.
बरोबर. आता महत्त्वाचं असतं बघा, गाड्या मुंबईमध्ये खेळायच्या तर चांगलं नियोजन, मग नियोजन कोण करतंय?
नियोजन आता आम्हीच मित्रमंडळ करतो, पोरं असतात, भाऊच असते, स्वतः नियोजन करतो आम्ही.
बरोबर. आणि मला वाटतं तुमच्या गावाचं आधीच नाव आहे खूप मोठा, खूप चांगली चांगली बैला, चिंचवलीचा लक्ष झाला, अरुणचा सुंदर झाला, असं आधीच गावाचं नाव झालं. आता लकी करणं काय अपेक्षा असतील?
लकी करणं खूप अपेक्षा होती, ते झाले पूर्ण आमचं, बस झालं आता.
बस झाला. आता काय
अजून अपेक्षा म्हणजे अजून बैल करून दाखवेल आम्हाला पुढे काय काय होते ते.
करून दाखव. आता वय किती झाले? तुम्ही घेतला तर तेव्हा किती वय होतं त्या 2 वर्षापूर्वी?
घेतला होता तेव्हा दुसरा होता, आता चौसा कंप्लीट होले.
कंप्लीट चौसा झाले, म्हणजे अजून कर्जात लावायचं आहे.
हा, करदात लावायचा अजून बाकी, म्हणजे अजून 2 वर्ष मजा करून देईल.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि हे सांगताना पण खूप स्माईल आहे चेहऱ्यावर. आता श्रीकांत जोशी नवापारा यांच्या सच्च्यासोबत आज गाडी झाली, मग उद्या सकाळ तुम्ही पैऱ्यामध्ये पण पळाल, काय बोलाल?
पळू निक्की त्यावेळी जर उजवीला बैल कारला ना पब्लिकना, उजवीला आतून लकी 100% देऊ शकता. तसा हा पिन डावीला पब्लिकने पलते, मी कान एकच होता, त्याच्यामुळं पेरा होत नाही तो.
बरोबर आहे. आता नामांकित गाड्या होतात, तुम्ही बघत असाल काही बैला पळतात नामांकित, काय वाटतं लकीला बघून पैरा द्यावा का, काय वाटतं तुम्ही?
लकीला बघून फोन तर जास्तीच येतात आपल्याला, तर ना गाड्या जवरे पण होतात ना, सगळे टोपचेच होते, बारकी गाडी अंगावर येतच नाही. सगळे आता झेंडा सोबत गाडी झाली, भले आपण हरलो काहीतरी बैलाचा आणि आपला चुकला असं म्हणून आपण हरलो, पण जवरे पण झालेत ना, सगळ्या मोठ्या मोठ्याच गाड्या ठोकल्यात.
बरोबर. आणि आज पण आता सच्चाबाई म्हटलं तर खूप मोठं नाव आहे त्याचं.
मोठा नावातला मागच्या अड्ड्यात सच्चाबाईची आणि आमच्या गावात छोट्या लक्षाची झाली होती, तेव्हा छोटा लक्ष जिंकला होता त्यात.
बरोबर, बरोबर आहे. आता जास्त वेळ नाही घेत. आता एकच गाडी का आता पुन्हा कराल गाडी?
आता नावनोंदणी बंद केली ना, नाही दुसरी करायची ताकद होती लकीच्यात.
बरोबर आहे. म्हणजे आता नावनोंदणीचा आता तुम्ही विषय घेतला, बघा हा नियम पण चांगला आहे कारण.
हा, नियम चांगला आहे, त्याच्यामुळे बघ गारामार्क लवकर येतात आणि लवकर शर्ती करायचे प्रयत्न असतात ना. आता त्यांचा नियम बरोबर आहे, 3:30च्या नंतर नावनोंदणी बंद होईल म्हणजे बंद.
बरोबर आहे. चला आता मी तुम्हाला अभिनंदन देतो आजच्या गुलालसाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.